पोरांनो, आपल्याला संख्यांचे अवयव आणि मूळ अवयव पाहिजे. ठीक आहे, कोणत्याही संख्यांचे अवयव आणि मूळ अवयव. बघा, ही एक ही संख्या, ही एक ही अंक पण आहे आणि संख्या पण आहे. हे दोन अंक पण आहे, संख्या पण आहे. तीन अंक पण आहे, संख्या पण आहे. पण मी जर इथं बारा लिहिला तर हा संख्याच आहे. ही काय आहे? संख्या. म्हणजे अंकामध्ये एक दोन तीन असे झिरो पर्यंत, एक नऊ पर्यंत हे अंक असतात. आणि त्या दोन जर जास्त आले म्हणजे दोन बारा तेरा असं दोन अंकी जर आले, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, ते काय असतात? संख्या असतात. त्या काय काय असतात? संख्या. मग संख्यांचे आपल्याला अवयव पाडायचे. समजा उदाहरणार्थ म्हटलं मी की ही सहा ही संख्यांचे अवयव पाडायचे, अवयव. मग काय करायचं बरं, मला सांगा, या सहा ही संख्या कोणत्या कोणत्या संख्येच्या पाड्यात आहे? एकच्या पाड्यात आहे का रे? आहे ना? एकच्या पाड्यात, एकच्या पाड्यात सगळ्या संख्या येतात. एकच्या पाड्यामध्ये सगळ्या संख्या येतात. त्यानंतर मला सांगा, दोनच्या पाड्यात आहे का रे? बे त्रिक सहा. तीनच्या पाड्यात आहे का रे? आहे. आणि चारच्या पाड्यात आहे का सहा? नाही. पाचच्या पाड्यात आहे का? नाही. मग सहाच्या पाड्यात आहे का सहा? आहे. सहा एक सहा. म्हणजे हे एक दोन तीन सहा हे चार अंक जे झाले ना, हे सहाचे अवयव झाले. काय झाले? अवयव. आता तसंच समजा मी जर म्हणलं तुम्हाला बारा, पहिल्यांदा काय लिहायचं? एक लिहायचं, कारण एक ह्या संख्येच्या पाड्यात कोणती पण संख्या राहतेच. मग मला सांगा, दोनच्या पाड्यात बारा आहे का? आहे. बे सखी बारा. तीनच्या पाड्यात आहे का? आहे. तीन चौक बारा. चारच्या पाड्यात आहे का? आहे. पाचच्या पाड्यात बारा आहे का? नाही. सहाच्या पाड्यात आहे का? आहे. सहा दोन्ही बारा, मग सहा लिहा. सातच्या पाड्यात आहे का? नाही. मग सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा नाही, बारा. बाराच्या पाड्यात बारा आहे. हे काय झाले? हे एक दोन तीन चार सहा आणि बारा हे बाराचे अवयव झाले. काय झाले? अवयव. मग आता अवयव तुम्हाला सांगितलं आणि मूळ अवयव. मूळ अवयव म्हणजे काय की याच्यामध्ये मूळ संख्या, मूळ संख्येचे कोणकोणते त्यांचे अवयव आहेत. जसं मला सांगा, हे दोन मूळ अवयव मूळ संख्या आहे का? आहे. तीन मूळ संख्या आहे का? आहे. चार आहे का रे मूळ संख्या? नाही. सहा आहे का? नाही. बारा आहे का? नाही. मग मूळ संख्या, ज्या मूळ संख्या तिचे अवयव आहेत त्याला म्हणायचं मूळ अवयव. कळतंय का? त्याला मूळ अवयव म्हणायचं. म्हणजे ह्या बाराचे मूळ अवयव कोणकोणते आहेत? दोन आणि तीन. सहाचे मूळ अवयव कोणकोणते आहेत सांगा मला? दोन आणि तीन. कळतंय का? याला अवयव आणि मूळ अवयवाचा असा फरक आहे. आता मला सांगा, तुम्हाला कुणा कुणाला काढता येणार आहे पंधराचे मूळ अवयव? पंधराचे अवयव सांगा फक्त, सांगा तुम्ही मला. एक आहे का? एक. दोन आहे का? हा नाही. दोनच्या पाड्यात आहे का रे पंधरा? नाही. मग तीन, तीन पाच पंधरा. चारच्या पाड्यात आहे का? नाही. पाच आहे का? आहे. त्यानंतर काय आहे? डायरेक्ट पंधराच, पंधरा.
मग या पाचचे, ह्या पंधराचे अवयव कोणकोणते झाले? एक, तीन, पाच, पंधरा. मला सांगा तुम्हाला वीस.